नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काळ्या वाटाण्याचं सांबार. काळ्या वाटाण्याची उसळ पण काही ठिकाणी म्हणतात, पण काळ्या वाटाण्याचं सांबार मी बोलते कारण कोकणामध्ये त्याला सांबार बोललं जातं. आज आपण ती रेसिपी बघूया. भाजीचा जर कंटाळा आला असेल तर काळ्या वाटाण्याचं सांबार एक चांगला पर्याय आहे, त्याच्यामुळे आपण त्याची आज रेसिपी बघूया. चला तर मग तयारी करूया. काळ्या वाटाण्याच्या उसळसाठी मी इथे 1 वाटी काळे वाटाणे 5 ते 6 तास, कमीत कमी 7 तास तरी झाले असतील, मी भिजतसे घातलेले आहेत पाण्यामध्ये. आणि आता मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 3-4 वेळा. आणि आता ते मी कुकरमध्ये घालणार आहे उकडायला, शिजायला. म्हणजे आधी आपण त्याला शिजवून घेणार आहोत, नंतर आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर शिजवण्यासाठी मी त्याच्यामध्ये ना थोडं मीठ टाकणार आहे, अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. हे मी धुवून घेतलेले आहेत चांगले. 1 वाटी काळे वाटाणे आहेत, भिजवून घेतलेले आहेत आणि भिजवल्यामुळे ते असे जरा फुगलेले आहेत. आणि आता आपण ते शिजवणार आहोत. मीठ टाकलेले आहे आणि आता आपण हे कुकरमध्ये लावणार आहोत. इकडे मी फोडणीसाठी घेतलेले आहे साहित्य. कांदा घेतलेला आहे अर्धा एक चिरून बारीक चिरलेला आहे, एक टोमॅटो आहे, थोडी लसूण आहे आणि कढीपत्ता आहे फोडणीसाठी. इकडे धनापूड आहे, गरम मसाला आहे, हळद आहे, तिखट आहे, मीठ आहे आणि तेल आहे फोडणीसाठी आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता वाटणासाठी इथे एक कांदा मी मोठे स्लाइस करून घेतलेला आहे, थोडा सुका खोबरा घेतलेला आहे किसून बारीक आणि थोडासा ओला खोबरा घेतलेला आहे. सुका आणि ओला खोबरा असेल तर जरा वाटणाला चव पण चांगली येते. आणि थोडासा आला घेतलेला आहे मी कटिंग करून आणि लसूण घेतलेली आहे. आता आपण हे पहिले कुकर लावून घेऊया आणि मग वाटण करूया. आता हे उसळचा मी हे कुकरमध्ये ठेवते डब्बा. मी डायरेक्ट नाही फोडणी देणार आहे, मी आधी त्याला उकडून शिजवून घेणार आहे. आणि आता हे 4-5 सिट्या करून घेणार आहे कुकरला. आता आपला कुकर झालेला आहे, कुकरच्या सिट्या झालेल्या आहेत आणि तुम्ही बाजूला ठेवलेला आहे थंड व्हायला, गरम आहे तो. आता मी इथे वाटण भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी कांदा घालते, एक चिरलेला आहे तो आधी परतून घेऊया आपण. थोडंसं तेल टाकते. आता हे वाटण आपण आधी पहिले भाजून घेऊया.
इथे आता मी कांदा चांगला भाजून घेते. आता याच्यामध्येच मी हा सुका खोबरा आहे किसलेला तो घालणार आहे. आणि तो पण भाजून घेणार आहे. एकत्रच भाजून घेणार आहे मी वाटण सर्व. याच्यामध्ये मी हा जो ओला खोबरा घेतला आहे तो पण घालणार आहे. सुका आणि ओला खोबरा दोन्ही असला ना की वाटणाला जास्त चांगली चव येते. ओल्याने चव येते आणि सुक्याने थोडा जाड घटसरपणा येतो वाटणाला. चवीला तर दोन्ही चांगले आहेत. आता हे चांगलं भाजून घेऊया 5 मिनटं, 2-3 मिनटं, 5 मिनटं नाही, 2-3 मिनटं चांगलं भाजून घेऊया. आता आपलं हे वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण हे वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि वाटून घेऊया. आता हे वाटण मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे. याच्यामध्ये हे आला लसूण आहे ती घालूया आणि हे मिक्सरला वाटून घेऊया आपण चांगलं. आपले हे वाटाणे आता कुकरमधून मी काढलेत, शिजलेत चांगले, ते चांगले शिजलेत. यातले मी थोडेसे वाटीमध्ये काढून घेणार आहे. हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे थोडेसे आणि मग ते त्या भाजीमध्येच घालणार आहे, जेणेकरून भाजी थोडी घट्ट होते, वाटाणे वाटाणे असं लागत नाहीत. आणि हे पाणी वगैरे आपण सगळं वापरणार आहोत त्याच्यामध्ये. आता आपण फोडणी घालून घेऊया. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल टाकते मी कढईमध्ये. 4 ते 5-6 चमचे टाकलेत मी, छोटा चमचा आहे. तेल जरा गरम होऊ देऊया. यामध्ये मी हा जिरा घालते, हिंग टाकते थोडी, कांदा घालते हा, आणि त्याबरोबर कढीपत्ता पण घालते. आता हे चांगलं परतून घेऊया.
लसूण आहे 4-5 पाकळ्या, त्या मी घातल्या आहेत. आता हे चांगलं परतून घेते. कांदा जरा ब्राऊन झाला, थोडा हलका बदामी कलरमध्ये गुलाबी झाला की त्यात हे टोमॅटो पण टाकून घेऊया. 2 मिनटं कांदा जरा परतून घेते आधी. यामध्ये आता आम्ही हा एक टोमॅटो आहे तो पण टाकते. आता हे जरा चांगलं परतून घेऊया 1 मिनिट. आता यामध्ये आपण लाल मसाला घालणार आहोत. 1.5 चमच टाकते मी. मालवणी मसाला आहे हा. हळद टाकते अर्धा चमचा. गरम मसाला टाकते अर्धा चमचा. मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला पण असतो, त्यामुळे थोडाच टाका. 1-1.5 चमचा जिरा पावडर, धना पावडर टाकते. हे चांगलं परतून घेऊया आता. आता यामध्ये वाटाणे आणि पाणी आहे ते मी मिक्स करणार आहे. आता याला चांगली उकळ येऊ द्यायची. वाटण काढले मी, जेवढी गरज असेल तेवढंच वाटण टाकायचं आहे, सगळं मी टाकत नाही आहे आधी. 4 चमचे मी वाटण टाकले. सांबर जास्त पातळ ठेवत नाहीत, थोडंसं घट्ट ठेवतात. कोकणामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये हे वाटाण्याचं सांबर केलं जातं.
आणि खूप छान टेस्टी लागतं, एकदम मस्त. वड्यांबरोबर, आंबोळ्यांबरोबर हे खायला खूप छान लागतं. आता हे आपण शिजू देऊया. वाटण पाहिजे तर आपण टाकू परत. आता हे जे वाटाणे मी ठेवले होते काढून ते मी मिक्सरला थोडेसे हलके वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण या ह्याच्यामध्ये टाकूया, कढईमध्ये घालूया. हे थोडेसे वाटाणे वाटून घेतले की थोडं सांबर आहे वाटाण्याचं ते घट्ट होतो, जास्त पातळ पातळ राहत नाही आणि नुसते वाटाणे वाटाणे पण लागत नाहीत. हे वाटाणे वाटले की थोडं घट्ट होतो. वाटण पण थोडं कमी टाकलं तरी चालतं, नाहीतर मग वाटण जास्त लागतं याला. मसाला जो आपण करतो कांदा खोबऱ्याचा तो मग जास्त लागतो घट्ट करण्यासाठी, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने वाटून घेतले जातात. आता हे चांगलं शिजू देऊया आपण. याच्यामध्ये मीठ टाकते मी, 1 चमचा टाकते मी. जेव्हा कुकरमध्ये वाटाणे लावले होते तेव्हा थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आधी जास्त नाही टाकत आहे, 1च चमचा टाकते. हे मिक्सरचं भांडं आहे ते मी चांगलं धुवून घेणार आहे जरा. आता हे वाटाण्याच्या सांबरला चांगली उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याला 2-3 मिनटं चांगलं उकळू देऊया, शिजू देऊया, म्हणजे मसाला पण जो आपण टाकलेला आहे वाटण केलेलं ते पण चांगलं शिजेल. वास तर खूप छान येतोय, मस्त येतोय. मी याच्यात मालवणी मसाला वापरला आहे, त्याच्यामुळे अजून छान वास येतोय. आता याला मी 2-3 मिनटं शिजवते चांगलं. आता हे मी 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवू दिलेलं आहे गरम फास्ट गॅसवर. मसाला पण चांगला शिजलेला आहे. यावर मी कोथिंबीर घालते, भरपूरशी कोथिंबीर घालते. हे वाटाण्याचं सांबर आहे, काळ्या वाटाण्याचं सांबर आहे, खूप टेस्टी लागतं. भाताबरोबर, भाकरीबरोबर पण खूप छान लागतं. कोकणामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये वाटाण्याचं सांबर, घरगुती कार्यक्रम असतात, काही कार्य असतात, त्याच्यामध्ये काळ्या वाटाण्याचं सांबर केलं जातं. वडे बनवतात, त्याच्याबरोबर वाटाण्याचं सांबर सर्व केलं जातं खाण्यासाठी आणि खूप छान लागतं. तुम्ही करून बघा तुमच्या घरी हे काळ्या वाटाण्याचं सांबर, खूप टेस्टी लागतं.
आता हे आपलं काळ्या वाटाण्याचं सांबार तयार झालेलं आहे. आणि माझे असेच व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, like करा, share करा आणि मला comment करून सांगा तुम्हाला हे काळ्या वाटाण्याचं सांबारची रेसिपी कशी वाटली ते. Thank you.